अकोले शहरासह संपूर्ण अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिन धूमधडाक्यात साजरा झाला. मात्र तालुक्यातील बहुजन नेत्यांनी आजच्या जागतिक आदिवासी दिनाकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. डॉक्टर अजित नवले, बी जे देशमुख आणि उबाठाचे तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ हे अमित भांगरेंच्या स्टेजवर होते. मारुती मेंगाळ यांच्या रॅलीत अमृतसागर दूध संघाचे संचालक जगनशेठ देशमुख हे दिसले. माजी नगरसेवक सचिन शेटे हे सर्वच व्यासपीठांवर चमकले. मात्र बहुजन समाजाचे इतर बडे नेते आज जागतिक आदिवासी दिनात सहभागी का झाले नाहीत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. काल सोशल मीडियावर बहुजन समाजाच्या कुटुंबातील महिला अकोले विधानसभेला उमेदवार मिळणार अशी पोस्ट व्हायरल झाली होती. त्याचाच हा परिणाम झाला का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सूत्रांच्या माहितीनुसार काही दिवसातच बहुजन समाजाच्या प्रमुख युवा आणि ज्येष्ठ नेत्यांची बैठक होऊन पत्रकार परिषद होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर गेल्या चार पाच दिवसांपासून बहुजन कुटुंबातील महिला आमदार करण्यासाठी डावपेच सुरू आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळेच जागतिक आदिवासी दिनाला काही जण सोडता तालुक्यातील सर्वच बड्या नेत्यांनी पाठ फिरवली का असा प्रश्न उपस्थित होत असून आजचा जागतिक आदिवासी दिन आणि भविष्यातील विधानसभा निवडणूक हे समीकरण आता चर्चेत आलं आहे. भविष्यात काय घडामोडी घडतायत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन MH Marathi, Akole, Ahilyanagar.